श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तेरा फेब्रुवारी म्हणजे मंगळवारी गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. तर तर आपण सारखे आजारी होत असतो, आपली तब्येत ठीक नसते, तसेच आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, पितृदोष आहे, तसेच काही करणीबाधा असेल तर ते दूर. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर तेरा तारखेला फेब्रुवारी म्हणजे मंगळवारी गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घराची सर्व साफसफाई करायची आहे. त्याचप्रमाणे जिथे कुठे जाळी जळमटं असेल तर ते देखील काढायचं आहे. आपला किचन देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. गॅस शेगडी असेल तर ती स्वच्छ घासून पुसून ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य द्वार आहे तर तिथे देखील आपल्याला पाणी टाकून स्वच्छ करायचा आहे. आपला जो उंबरठा आहे तर तो उंबरठा देखील आपल्याला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि तिथे आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य दाराजवळ आपल्याला एखादी रांगोळी देखील काढायची आहे. त्याचप्रमाणे दोन्ही साईडला, दरवाजाच्या दोन्ही साईडला आपल्याला हळद कुंकवाने स्वस्तिक चिन्ह देखील काढायचं आहे. तसेच जो उंबरठा आहे तर तिथे देखील आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला ओमचं चिन्ह काढायचं आहे, कारण यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर ही सर्व स्वच्छता आपल्याला या दिवशी अवश्य करायची आहे, कारण घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन हे होणार आहे. जर तुम्हाला जमेल तर तुम्ही आदल्या दिवशी देखील ही सर्व स्वच्छता करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, व्रत करायचे आहे. तुम्हाला जमेल तर तुम्ही अवश्य उपवास हा करायचा आहे, कारण अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख आहे की जो कोणी या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करतो, व्रत करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो आणि पूजा केल्याने सर्व संकटाचा नाश होतो. यासोबतच या दिवशी व्रत आणि उपवास केल्याने व्यक्तीचे मानसिक विकार दूर होऊन सर्व समस्या अडचणी ह्या दूर होण्यास खूप अशी मदत होणार आहे. तर प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. म्हणजे या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा आराधना केली जाते.
जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा करतात त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख हे दूर होतात. वर्षातील तीनशे पासष्ट दिवसात कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर प्रथम पूज्य बाप्पांचे नाव घेऊन त्याची पूजा करावी आणि कामाला सुरुवात केली पाहिजे. कारण श्री गणेशाची आराधना केल्याने त्याचे आशीर्वाद प्राप्त मिळतात, त्यामुळे तुमचे कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. तर बघा, आपल्याला तेरा तारखेला लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर सर्वांनी उठायचं आहे. उठल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की तर पहा, या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, म्हणजे सर्वांनाच सर्वांनीच उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपले नित्यकर्म आटपून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हा जो उपाय करायचा आहे म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आहे, तर ती वस्तूमुळे आपल्याला काय होणार आहे, तर बघा, यामुळे आपल्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही नकारात्मकता आहे, जी काही आपल्यावर करणी बाधा आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, कोणतेही व्रत वैकल्य करत असताना आपल्या शरीराची शुद्धीकरण व्हावी, त्यामुळे आपल्याला त्या व्रताचा, त्या उपवासाचा आपल्याला लाभ हा मिळत असतो. आणि गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा देखील करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकून गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे तर बघा, अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा अकरा वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे, पुन्हा अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि चौरंगावरती ठेवायचं आहे. त्यांना तुम्हाला जास्वंदीचं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. दुर्वा दुर्वाची जोडी असेल तर ती देखील अर्पण करायची आहे. दिवा लावायचा आहे, दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकून दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची, धूप दीप दाखवायचे, गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे. तसेच गणपती बाप्पांना तुम्हाला गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर मोदक केले असेल तर मोदकामध्ये देखील तुम्हाला थोडेसे तीळ टाकूनच मोदक हे बनवायचे आहेत, कारण ही तिलकुंद चतुर्थी आहे, त्यामुळे तिळाचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना लाडू बनवायचे असेल तर तुम्ही तीळ आणि गूळ मिक्स करून लाडू देखील बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पार्वती माता, नंदी आणि महादेव यांची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तर यामुळे तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत तर त्या पूर्ण होणार आहेत. तसेच तुम्ही या दिवशी तुम्हाला जमेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा एखाद्या गंगेच्या ठिकाणी स्नान केल्याने त्याचा जास्तीत जास्त लाभ होत असतो. जर तुमच्या जवळपास कुठे नदी, तलाव वगैरे असेल तर तुम्हाला जाऊन तिथे स्नान वगैरे करायचं आहे. परंतु जर जवळ नसेल तर तुम्ही घरातच मग स्नान करायचं आहे. परंतु स्नान करता वेळेस तुम्हाला त्या पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की पंचगव्य म्हणजे पंचामृत हे जर तुम तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थी, विनायक चतुर्थी या दिवशी जर तुम्ही पंचगव्याने आंघोळ केली तर तुमच्या जे काही नकारात्मकता आहे ती दूर होते व तुमची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे तर ते गणपती बाप्पा हे पूर्ण करत असतात. त्यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते देखील तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. कारण या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने खूप असं पुण्य आपल्याला लाभत असते. त्यामुळे जर गंगाजल असेल तर ते देखील थोडंसं तुम्हाला टाकायचं आणि थोडेसे काळे तीळ हे देखील तुम्हाला टाकायचे आहेत. कारण की कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत जे काही व्रत वैकल्य असतं तर त्याच्यामध्ये तिळांना विशेष असे महत्त्व आहे. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यात तीळ, काळे तीळ हे अवश्य टाकायचे आहेत. आणि आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना देखील तिळाचा नैवेद्य म्हणजे तिळा तीळ आणि गूळ मिक्स करून आपल्याला गणपती बाप्पांना लाडू हे देखील अर्पण करायचे आहेत. तर आंघोळ करता वेळेस तुम्हाला प्रथम आपल्या उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे स्नान आहे तर ते करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे. आणि मग आपलं स्नान वगैरे झाल्यानंतरच आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्या घरात गणपती बाप्पा असेल तर त्यांची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि जर नसेल तर मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जमेल तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष हे देखील एक वेळा पठण करायचं आहे. गणपती स्तोत्र हे देखील तुम्हाला पठण करायचं आहे. कारण बघा, गणपती बाप्पांना गणपती अथर्वशीर्ष हे खूप प्रिय आहे, त्यामुळे गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात. तर तुम्हाला जमेल तर तुम्ही अवश्य गणपती बाप्पांचं हे गणपती अथर्वशीर्ष याचं पठण हे करायचं आहे. तसेच तुमची मुलं असतील तर त्यांना देखील तुम्हाला गणपती बाप्पांचं गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायला लावायचं आहे. यामुळे मुलांची जी बुद्धी आहे तर तिचा विकास होतो. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. त्यामुळे लहान मुलं असतील किंवा मोठी असतील तर त्यांना देखील तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष हे अवश्य म्हणायला लावायचं आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, अवश्य करा. कारण यामुळे बघा तुम तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या नोकरी संदर्भात काही अडचणी असतील किंवा तुमचा व्यवसाय असेल किंवा तुम्हाला जर एखादं घर घ्यायचं असेल, ज्या काही तुम्हा तुमच्या इच्छा आहेत तर त्या पूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर यामुळे तुमच्या मनोकामना इच्छा हे गणपती बाप्पा लवकरच पूर्ण करतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.